शहापूर सापगाव रस्त्याची गेल्या 7 वर्षापासून दुरावस्था झाली आहे. हा रस्ता शहापूर, मुरबाड व खोपोली या महामार्गाच्या नूतनीकरणात समाविष्ट असूनही या रस्त्यावर काँक्रिटीकरणाचे काम अर्धवट ठेवलेल्या जागी हा रस्ता पूर्णपणे उखडून गेला आहे. सध्या या रस्त्यावरून प्रवास करणे जिकरीचे बनले असल्याने येत्या 15 दिवसात रस्त्याचे काँक्रिटीकरण न केल्यास सापगाव येथील भातसा नदीच्या पुलावर रास्ता रोको करण्याचा इशारा आगरी सेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख नारायण अंदाडे यांनी दिला आहे. या प्रकरणी अंदाडे यांनी बुधवारी तहसीलदार परमेश्वर कासोळे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता बळवंत कांबळे यांना निवेदन दिले आहे. शहापूर मुरबाड रस्त्यावरील गोठेघर, सापगाव आणि कोळकेवाडी या गावाच्या दरम्यानच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण गेल्या 7 वर्षापासून रखडले आहे. रस्त्याची दुरावस्था झाली असल्याने येथे सतत अपघाताच्या घटना घडत आहेत. काही घटनांमध्ये दुचाकीस्वारांचे मृत्यू देखील झाले आहेत. यामुळे लगतच्या गावामधील गावकरी या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची मागणी सातत्याने करीत आहे. परंतु रस्ते विकास महामंडळ व ठेकेदार जिजाऊ कंस्ट्रक्शन रस्त्याच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष करीत असल्याने अखेर आगरी सेनेने येत्या 15 दिवसात रस्त्याची सुधारणा न झाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा पवित्रा घेतला असल्याने जिल्हाप्रमुख नारायण अंदाडे यांनी सांगितले. आता आपल्या समवेत आहेत ठाणे जिल्हा आगरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष मान्य नारायण अंदाडे. अंदाडे साहेबजी, आपण जो सापगाव मुरबाड जो रस्ता आहे त्याच्या दुरावस्थेबद्दल आपण मान्य तहसीलदार यांना जो निवेदन दिलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
आमचे श्रद्धास्थान राजाराम साळवी साहेब यांनी मला आदेश दिलेला आहे. त्या आदेशानुसार मी तहसीलदार, BDO office आणि बांधकाम डेप्युटी इंजिनियर यांना मी माझ्या लेखी पत्राद्वारे माहिती दिलेली आहे. तसेच शहापूर सापगाव रस्ता जो आहे तो अतिशय खराब झालेला आहे. खराब म्हणजे अतिशय कोणाला चालताच येत नाही त्याच्यावर, किंवा गाड्या बाईक वगैरे असतात त्या पडल्या जातात ना, त्याच्यावर 4 ते 5 जणांचा जीवितहानी झालेली आहे. तर माझं असे एक विनंती आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी जे काम घेतलं असेल त्या कॉन्ट्रॅक्टरनी एक याचा डांबरीचा थर त्यांनी द्यावा हीच आमची इच्छा आहे. आणि तसेच एक MSCB ऑफिसच्या बाजूला आवरा कांबारा हे पॉवर हाऊसच्या बाजूला मोरवी झालेली आहे, त्या मोरवीला धक्केसुद्धा राहिलेले नाही, तरी त्यांना कठाडे बांधून द्यावा हीच आमची विनंती आहे.
आवरा कांबारा हाऊस,
जर का हे जर केले नाही तर आमचा 5 तारखेला भास्कर नदीवर रास्ता रोको आंदोलन केले जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
News reporter Deepak Chande, Mashal news network.